आपल्यासोबत शिवसेनेचे नेते आहेत. अ, पवार साहेब, अ, काय सांगाल, अ, महाराष्ट्र पोलिसांकडून खरं तर तुम्हाला विरोध या ठिकाणी होत आहे?
प्रथमतः महाराष्ट्राच्या गृह खात्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करत आहे आम्ही, कारण ह्यापूर्वी अनेक वेळा आम्ही इथं एक नोव्हेंबरला आलो आहे, Kala Din साजरा करण्याला आम्ही जाण्याची आमची भूमिका आहे, राहणार आहे आमची. परंतु हा आता एवढ्या वर्षांना अनुभव वाईट आला आहे की महाराष्ट्रातले पोलीसच आम्हाला मराठी बांधवांच्या पाठीशी राहत असताना आम्हाला अडवत आहेत, हे दुर्दैव आहे. महाराष्ट्राच्या गृह खात्याचा आम्ही तीव्र शब्द निषेध करतोय. ही भूमिका आता यांची नव्हती. मुंबईसह महाराष्ट्रात मराठी मतांसाठी लोटांगण घालताय, सत्तेसाठी लोटांगण घालताय आणि सीमा भागातील मराठी बांधवांसाठी ही तुमची दुटप्पी भूमिका म्हणजे मराठी बांधवांना तुम्ही विरोध करताय, कर्नाटक सरकार तुम्ही पाठिंबा देण्याचा हा एक प्रयोग, हा नालायक प्रयोग, घाणेरडा प्रयोग ह्या सरकारने केला असं स्पष्ट झालेलं आहे.
खरं तर रॅली आज हाणून पाडण्याचा प्रयत्न सुद्धा बेळगावमध्ये होतोय, त- तिथं कसा तुम्ही विरोध?
नाही, एक तर तुम्ही बघितलं पहिल्यापासून मराठीचं त्यांना वावगा आहे, मराठी फलक लावत नव्हते, आता भगवे झेंडे सुद्धा ते लावून देत नाहीत. हे ह्या केंद्र सरकार राज्य सरकार कळत नाही आहे. ठोस भूमिका तुम्ही सभागृहात काय घेत नाही? इथले खासदार, इथले आमदार खास खा-, ठोस भूमिका काय घेत नाहीत? फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जे खासदार ह्या पक्षाचे आमदार काय मराठी बांधवाच्या पाठीशी राहिलेले आहेत आणि आम्ही सुद्धा कायम त्यांच्या लढ्यात आम्ही पाठीशी राहिलो आणि राहणार आहोत आम्ही.
चंद्रकांत दादा पाटील खरं तर समन्वयक होते, धैर्यशील माने खासदार समन्वयक होते, त्यांची काय भूमिका आहे?
नाही, त्यांनी वास्तविक नुसती घोषणा न करता समन्वयक म्हणून तिथं येणं गरजेचं होतं, त्या सरकारला सांगणं गरजेचं होतं की ही लोकशाही आहे, लोकशाही मार्गानं त्यांचा Kala Din जे साजरा करतायत ते करू देत, हे सांगण्याची जबाबदारी जबाबदारी ते टाळतायत. ही दुट्टपी भूमिका ही बरोबर नाही आहे.
आपली काय शेवटची भूमिका आहे, जाणार की नाही?
आम्ही आमची भूमिका आहे की महाराष्ट्र सरकारच्या पोलिसांनी तुम्ही थांबावं आणि आम्ही कर्नाटक सरकार आणि सरकार आम्ही पोलीस आम्ही बघून घेऊ, काय ते कारवाई करतात करून आमच्यावर.
अ, कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही बेळगावला जाणार, कर्नाटक पोलीस किंवा महाराष्ट्र पोलीस कुठलीही कारवाई करू देत, पण आम्ही त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची भूमिका अ, शिवसेनेच्या नेत्यांनी घेतली आहे. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, Saam TV, कोल्हापूर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.